हो, ये बापरे, किती जण उभे.
अरे आमनी गोष्ट जाऊ दे, पुन्हा बारे वटवर मूच फुटेल नाही आणि काय त्या बाईना मागे लागेल?
हा. बापरे, तुम्ही दिखत नाही.
दिखत नाही.
खरंच नाही. एक काम करा मग, कालवाची पा.
नाही. हा. काय वागायला लावस का? बाई नमस्कार.
ओ नमस्कार.
बाई आपण कोण?
तमाशावाले.
तमाशाचं नाव काय?
मास्टर सोपान तुळशीराम कोळी दोनगावकर, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
वा वा, मास्टर सोपान तुळशीराम कोळी गावकर, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. अरे वा,
वा.
जिसको ढूंढते थे गली गली,
तेरी मावशी रस्ते में मिली.
मावशी नाही, तमाशेवाले रस्ते में मिली. बाई आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला तमाशाचा कार्यक्रम लावायचा.
हो.
बाई एवढंच काय, शाही सुपारीचं बोलणं करून घेतो. हा बोललेस रे,
चालेल.
हा काय बापरे, मेन कार्यकर्ता मी आहे.
मी बोललोच ना. तू ये, तू बोल बोल मग.
मग मग हा बाई,
आ तुमचा रुबाब बघायचा.
आपला रुपा पाहायचा.
हो.
काल बाजार आहे, काल बाजार
तुम्ही बोलणार बस नात का आगासले पण आगास बस ना.
पुढे सरकार आहे, पाय भरीन ना.
नीट म्हणा.
इकडे जरा.
का सगळे बसले आणि ते कोण आहे तुमचे?
हा हा हा, बापरे, मालक आहे आमने.
ते बसले नाही हो.
मग
ओ Miss Rohini, I can't sit like this place.
हा, काहीच कळालं ना, फक्त रोहिणी समजला असेल.
फक्त रोहिणी समजलं.
अ miss Rohini, I can't,
मी सांगतो रे आपण, I can't sit like this place. अशा विचित्र जागेवरती मी बसू शकत नाही.
हा, I can't sit like this play. No विचित्र जागा, नो बेटिंग.
का बसू शकत नाही?
त्यांच्या गांडीला गांड फोड झालाय.
ते बसले हो.
हा फुटला ना तो. बाई, व्यवहार कसा व्हायला पाहिजे?
काय?
एका झटक्यात, एका मिनिटात, एका हा, तुम्हाला कसं काय मध्ये आमचं पांच झालं, पांचटपणा करायचं नाही, बरोबर?
पांचटपणा करायचा नाही. काय? हा.
हा सांगा, तुमची सही सुपारी बेने किती?
शाही सुपारी 82,000 घेणार.
हा, बापरे, 82,000.
हो,
बाबा बाबा, 82,000.
82,000.
तुम्ही एक काम करा ना बाई, तुमच्या वरला दोन आहेत ना, त्या गायरा मोठा आहे, कमी करी टाका तुम्ही.
काय? हा, ते अजिबात कमी होणार नाही.
गायरा मोठा आहेत त्या पुन्हा दोन
ते कमी होणार नाही हो.
नाही ना, गायरा मोठा आहे, कमी करी. हो
या बाईला म्हणा, तुम्हाला दोन गारा मोठा आहेत, आमना होता बनणार नाही.
हा हा
तो बोलतो कशा का बोलतो मग?
हा. अहो बाई, तुम्हाला राग आला का? आमचा 40 पोरांचा ग्रुप आहे, 2-2 हजार रुपये गोळा करता, 80,000 रुपये येऊ गोळा होऊन जाता.
हा,
पण ते वरचे दोन आहे ना, कोणी 10 देतं, कोणी 100 देतं, कोणी 50 देतं, इतकी मोठी चिल्लर होऊन जाते, ते आमच्याकडे दाबली जात नाही.
अजिबात कमी होणार नाही.
अहो बाई, व्यवहाराचं बोला. व्यवहार कसा आहे? तुम्हाला दोन खरंच गेला मोठा आहे. या तुम्ही कमी करा आणि 80,001 रुपया तुम्ही लिहा.
ऐकून घ्या तुम्ही सुद्धा.
बोला.
आम्ही वरचे दोन कमी करू, पण तुमचा तो वरचा एक आहे ना, त्याला कट करावा लागेल.
हा,
हा
आमचा एक अहो बाई, आमना एक वर आहे ना, लाखो करोड नाही बरोबर.
हा हा,
त्यातून वरला दोन आहेत ना, त्या कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होईल ना बस मग.
हा.
बाई बाई, असं काय बोलता तुम्ही?
मी काय म्हणते, आमची वरची दोन कमी होणार नाही.
हा. बाई, असं नका बोलू. तुम्हाला दोन कमी जास्त होऊ शकतात. 80 वर कोणी बी काय करत, 1001, 1 करोड, 1 लाख करोड ना व्यवहार हे करून आणि तो एक कमी करा सांग रे, एकच काय कमी होईल रे?
हा आओ बाई, तो आमना एक आहे ना, तो असा पुढेच राहा.
हा.
त्या वरला दोन आहेत ना, तुम्हाला कमी जास्त होऊ शकतील.
हा.
आमना जर एक कट होईल ना, का रे?
कसं होईल मग?
कसं होईल?
कसं होईल?
पटा पटा असं होईल.
रम्या, तिथलं का जायला पण आपला एक कमी नको आल्या.
हा हा हा, आपला एकच झाला.
बाई, तुमचंही जाऊ द्या, याचंही जाऊ द्या.
हा, भाऊचा धरायला कटकन मोठा का
बाई, तुमचं बी सोडा, त्याचंही सोडा.
भाऊचा धरी घ्या.
काय?
व्यवहाराचं बोलणं. 82,000 आणि 80,000 ने 80,501 रुपया तुम्ही लिहा.
हा, दंड नाडन लंड चढ.
जाई सुपारी नाव सांग.
हा हा, मैं क्या बोलता?
नाव सांगा पटकन. का हो?
हाँ,
हे चालू तर मराठी बोलत होते.
आता मेरे को मराठी समझेंगी भी ना, ना आएंगी भी ना. मैं डायरेक्ट हिंदी में बात करूंगा. जरा सही हिंदी में बात करना.
हाँ.
उसको अपने फॉरेन के नाम बता.
आपने फॉरेन के ना भाई, तुम्हारी खोलो ना हमारा डालो,
बता उधर के नाम.
क्या?
तुम्हारी डायरी खोलो हमारा नाम डालो.
मैं भी बोलूं?
आप फिर हिंदी में बात करो.
चलेगा.
आपने फॉरेन के नाम, इनका नाम लिखो, शटा उगले.
इनका नाम क्या?
अरे, उगले अण्णा है.
हाँ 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 हाँ,
उधर शेठ बोलते लोग. वो शेठ को अलग कर और उगले का अलग कर. एकंदर मत करो, गले गले ऐकू येता.
नहीं हो, मैं शॉर्टकट बताना डायरेक्ट.
कैसा?
शटा उगले.
हाँ? अरे, उगले शेठ.
वो सही बोलना तू.
कैसा?
शटा उगले.
तू इधर का नाम बोल.
हाँ, क्रांती सोनवणे.
इधर का नाम? इनका नाम?
हाँ, शेटा रुतले.
अरे, रुतले शेठ.
हाँ, रुतले शेठ.
इधर का नाम?
आपसे काय रहते ना, आपसे काढले.
हाँ.
हाँ, इनका तीनों का नाम लिखो.
तीनों का नाम?
रोज मेरी. हाँ, मार लो.
हो बाई, मारामारी करू नका. काय झालं?
या अशी नाव राहता का?
अहो, विचारून तर घ्या. अहो, त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर आपले नाव सोडून त्यांचे नाव ठेवावे लागतात. मग त्यांनी नाव ठेवलेले आहे, याचं नाव रोज, त्याचं नाव मेरी आणि त्याचं नाव ठेवलेलं आहे मारलो.
हाँ हाँ, मार लो.
असा विषय बाई. त्याचं नाव.
तुम्हारा नाम बताओ.
हमारा नाम, हाँ, लो हमारा नाम.
हाँ, बताओ.
हाथ में लू क्या मुंह में दूं?
क्या?
आपके बाद इधर का नाम लिखो, रमेश तायडे, कुकड़े बैट काड़े तायडे, और उनके आगे मेरा नंबर लिखो.
इधर का नाम रमेश तायडे. रमेश तायडे. बताओ.
हाँ लिखो, मोबाइल में डालो. हाँ 1714.
हाँ. क्या रे?
हाँ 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 भाई बरोबर तो 1714 बता दो भाई.
1714. या ऐसा कौन सा नंबर है? कैसे क्या 14?
बापरे कहाँ भाग गए है?
कोई नहीं.
हाँ तू पहले मेरा स्टेटस हो, स्टेटस हो.
हाँ? या ऐसा कौन सा नंबर है?
क्या रे भाई कहाँ भाग गए रे वहाँ? अरे 1714 बोलियो.
क्या हुआ? मेरे को भी बता, तू मराठी छोड़ के हिंदी में घुस गया, ऐसा क्यों?
हाँ अरे मेरा हिंदी का टाइम हो गया बाबा.
नंबर क्या बोला तूने?
1714
हो भाई, त्याचा बरोबर आहे. बघा, मराठीत माणूस कसं म्हणतो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. हिंदी में आदमी कैसा बोलता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
14.
वही बोल रहा हूं, तुम भी हिंदी में बोलो 14.
चलेगा.
हाँ 1714 2 12 9 14.
बताओ. 1714 2 12 9 14. बरोबर आया ना?
रमेश, तूने भाई को नंबर बोला 1 7 14 2 12 9 14.
हाँ हाँ
ये 1 7 की सीरीज कौन से देश की है?
Island Holland.
Holland.
फिर हाँ हाँ अपने महाराष्ट्र का बताओ, वो जियो का डबले का.
उधर का नंबर मत दे, उधर रोमिंग लग जाएगी. भाई को अपने देश का नंबर दे, मादर जियो का नंबर डबड़े का दे.
हाँ देखो भाई
बताओ.
7 7 14.
इसमें भी 14 है,
अभी
ऐसा क्यों?
आओ कैसा है भाई?
हाँ.
हाँ मेरा घर का नंबर 14, मेरा गाड़ी नंबर 14, मेरा प्लॉट नंबर 14, मेरी माँ को 14 बहुत पसंद है.
14 14 14. बताओ फिर.
7 7 14 1 7 हाँ 14 14.
7 7 14 1 7 14 14.
हाँ हो गया नंबर बराबर हो गया ना?
हाँ हो गया. हाँ हाँ.
मैं क्या बोलता, जब तुम्हारी गाड़ी हमारे गांव में आएगी तो तुम्हारी खाने पीने की सोय कर लूंगा मैं दोपहर में.
क्या? हाँ
हाँ तो फिर शाम को तुमको मटन बिटन लगेगा.
हाँ
हाँ तो फिर तुम बच्चे को पूछेंगे,
पूछूंगी रमेश भाई किधर गया?
10-12 लड़के हमारे गांव में रमेश भाई के नाम के.
फिर?
हाँ किसी को बच्चे को भी पूछ लेना, वो 14 14 वाला भाई किधर रहता.
हाँ 14 14
हाँ डायरेक्ट कोई भी मेरे को घर पे लाके देगा.
बात कैसी भाई, उसको 14 नंबर उसका लकी नंबर है, उसकी गाड़ी का नंबर 14, घर का नंबर 14.
हाँ 14 14 14
इसकी बहन को
बापरे रोजच 14 म्हणे.
14 तारीख को शादी हुई थी, इसकी माँ को
हाँ 14 बहुत पसंद है.
तारीख को ये पैदा होता है, इसलिए उसके घर में सब 14 14 भरेले भाई.
हाँ
इस वजह से इसको भी 14 14 भाई बोल के ही पहचानते भाई.
हाँ मेरी माँ, हाँ मेरी मावशी को भी 14 बहुत पसंद था.
चलेगा.
हाँ हाँ आता मी काय सांगणार?
हो.
रमेश, चालू हिंदीमध्ये होता आणि लगेच मराठी झाला.
हा बापरे, काटा करायला म्हणजे मराठी
काटा करायला वय झाला. बाई, एक काम करा, आम्ही या ठिकाणी आलो, तुमचा तमाशा पाहिला, तमाशा पाहतो आणि बाकीचं पुढचं बोलणं करतो.
बाकीचं बोललं नंतर. चालेल.
ओके, चला.
चला. तुमच्या बाईसले बोलावा.